कल्याण पूर्व विधानसभा 142 क्षेत्राच्या आमदार सुलभाताई गणपत गायकवाड यांच्या पुढाकाराने 13 जुलै 2025 रोजी जनता दरबार व विद्यार्थ्यांना वह्या वाटप कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाला नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद दिला. या जनता दरबारात सुमारे 600 नागरिकांनी आपल्या विविध समस्या आमदार सुलभाताई गायकवाड यांच्यासमोर मांडल्या. त्यांनी त्या समस्या तातडीने सोडवण्यासाठी संबंधित विभागांना आवश्यक त्या सूचना दिल्या. यावेळी सायंकाळी 6 वाजता सुमारास आमदार सुलभाताई गायकवाड यांच्या हस्ते सुमारे 700 विद्यार्थ्यांना वह्यांचे वाटप करण्यात आले. यावेळी मार्गदर्शन करताना त्यांनी विद्यार्थ्यांना नियमित अभ्यास करण्याचे, शिस्त पाळण्याचे आणि संस्काराने वागण्याचे आवाहन केले. विद्यार्थ्यांनी दररोज आईवडिलांच्या आणि शिक्षकांच्या पाया पडावे. 10वीनंतर आपल्या आवडीच्या क्षेत्रात शिक्षण घ्यावे. पालकांनी जबरदस्ती करू नये. विद्यार्थ्यांच्या आवडीनुसार त्यांचे उज्ज्वल भविष्य घडते, असे आमदार सुलभाताई गायकवाड यांनी सांगितले. या कार्यक्रमाला विविध विभागाचे अधिकारी, पालक आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. परिसरातील नागरिकांनी आमदार सुलभाताई गायकवाड यांचे आभार मानले.
आज इथे सालाबादप्रमाणे आमदार गणपत गायकवाड यांच्या वाढदिवसानिमित्ताने ज्या आम्ही वह्या वाटपाचा प्रोग्राम करत असतो आणि दरवर्षी हे गरजू विद्यार्थी असतात, त्यांच्यासाठी वह्या वाटप आणि मलाडमध्ये ज्या आपल्या ज्याच्या शाळा आहेत गव्हर्नमेंटच्या, त्या शाळेमध्ये करतो. तसेच आपल्या इकडेही गोरसई झाली, गणपती या दोघांमध्ये वाटत असतो. तर यावेळेस आम्ही ठरवलं की सगळ्या मुलांना इथेच बोलवून त्यांना वह्या वाटप करू. आणि माझाही 7 तारखेला वाढदिवस झाला होता, त्यानिमित्ताने आम्ही आज हे वह्या वाटपाचा प्रोग्राम ठेवला आहे.
किती विद्यार्थ्यांना वह्या वाटपाचा कार्यक्रम केलेला आहे? किती विद्यार्थ्यांना वह्या वाटपाचा कार्यक्रम आहे?
आज तसं बघायला गेले तर मागच्या वर्षी आम्ही 15,000 वह्या वाटप केलं होतं आणि यावर्षी 11,000 वह्या वाटपाचा आम्ही प्रोग्राम ठेवलेला आहे.
विद्यार्थी आणि पालकवर्ग, तुम्हाला पुढच्या भविष्यासाठी खूप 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 शुभेच्छा देते. आणि दरवर्षीप्रमाणे माझे आमदार गणपत गायकवाड यांच्या वाढदिवसानिमित्त आपण वह्या वाटप करायचो, जे गरजू विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी. याही वर्षी माझ्यातर्फे मी आणि आमदार गणपत गायकवाड यांच्यातर्फे दोघांतर्फे हा वह्या वाटपाचा आज प्रोग्राम आहे. आणि जे विद्यार्थी आहेत त्यांना पुढे जायसाठी आई वडिलांना कधी त्रास देऊ नका, त्यांचा ऐका आणि सकाळी निघताना आपल्या आईवडिलांना नमस्कार करून निघा. शाळेत जाताना गेल्यावर शाळेमध्ये आपल्या जे शिक्षक असतील त्यांनाही नमस्कार करा. म्हणजे हा एक आपल्या संस्कृतीतील जो आपल्यावर जी संस्कृती घडवतो तसा हा एक विषय आहे. आणि खरंच म्हणजे विद्यार्थी ही एक आईवडिलांचा, म्हणजे मुलं आपली आईवडिलांचा एक आदर्श असतो आणि आईवडिलांना मुलं हे आपलं सर्वस्व असतो. म्हणून तुम्ही आईवडिलांचं ऐका, शिक्षकांचं ऐका आणि जेव्हा 10वीच्या वर्गातून पास होऊन 11वीला जाता तेव्हा तुम्ही लोक कॉलेजला जाता, तर स्वावलंबी न बनता तुम्ही स्वतःचा करिअर कसा घडवायचा त्याच्याकडे लक्ष द्या. तुम्हाला आवडेल तोच विषय घ्या आणि पुढे जा. कारण आईवडिलांनी जबरदस्ती करू नये, कारण मुलांना जे आवडतात विषय त्याच्यात ते मन लावून अभ्यास करतात. आपण आणि जे आपण जबरदस्ती त्यांच्यावर जे काही सोपं हे करतो त्याच्यात ती मग अभ्यास करायला हे करतात. म्हणून आईवडिलांनाही एक विनंती आहे की त्यांना जे विषय आवडतात ते त्यांनी चॉईस करून पुढे जावं, एवढ्या मी त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.